गणेशोत्सवाची मॉडर्न विद्यालयाची मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. मॉडर्न विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज या विद्यालयाची ही 74 वर्षाची परंपरा आहे. हे शाळा 1951 साली स्थापन झाली आणि आता 74व्या वर्षामध्ये ही मिरवणूक आज akole शहरामध्ये सादर होत आहे. या मिरवणुकीमध्ये केवळ डीजे किंवा नाच अशा पद्धतीचं काही नाही, याच्यामध्ये पूर्णपणे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, आदिवासी नृत्य आहेत, संपूर्ण भारताच्या वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरांवरची नृत्य आहेत, लेझिम आहे, झांज पथक आहे, छोटे छोटे गणपतीचे गाणे आहेत, टिपऱ्या आहेत, लेझिम आहेत, अशा वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी मुलं सादर करतायत. कोकणामध्ये ज्याप्रमाणे विविध सोंगा असतात तशा प्रकारच्या सोंगांचं सादरीकरण हे आमच्या मिरवणुकीचं यावेळेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे सामाजिक प्रबोधन करणारे वेगवेगळे घोषवाक्य, ते घोषवाक्यसुद्धा या मिरवणुकीमध्ये आहेत आणि एकूणच महाराष्ट्राचं आणि भारताच्या लोकजीवनाचं प्रतिबिंब या कार्यक्रमामध्ये आवर्जून दाखवण्यात आलं आहे. माझे सारे शिक्षक आणि शिक्षकेतर सहकारी, आमचे सारे चेअरमन, स्कूल कमिटी सदस्य यांच्या सगळ्यांच्या प्रोत्साहनानं हा कार्यक्रम अतिशय चांगला होतोय आणि याच्यामधून akole शहराला शाळेची एक वेगळ्या प्रकारची सांस्कृतिक ओळख या ठिकाणी दिसते आहे. याच्याबद्दल अकोलेकरांनी आणि नगरपंचायत किंवा या सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या मिरवणुकीचं जे स्वागत केलेलं आहे याच्याबद्दल मुख्याध्यापक म्हणून मी आनंद व्यक्त करतो.
हिंद सेवा मंडळ अहमदनगर संचलित Modern High School, Junior College of Arts, Somchand Shah Commerce आणि भास्करराव कदम गुरुजी सायन्स या विद्यालयाचं की जे akole तालुक्यातलं पहिलं विद्यालय 1951 सालचं आणि ज्युनियर कॉलेज 1975 सालचं, गणेश उत्सवाची या विद्यालयाने एक वेगळ्या प्रकारची परंपरा प्रस्थापित केलेली आहे. आपल्या भारताची उच्च अशा प्रकारची संस्कृती, त्याच्या परंपरा हे जतन करण्याचं काम गणेशोत्सवाच्या माध्यमातून हे विद्यालय 1951 पासून करत आहे. त्याच्यामध्ये गणेश उत्सवाच्या काळामध्ये विविध प्रकारचे व्याख्यानं की ज्याच्यामधून विद्यार्थ्यांचं प्रबोधन होईल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम याचं आयोजन विद्यालय करत असतं. आणि गणेश उत्सवाची समारोपाचा जो काही विसर्जन मिरवणूक आहे तो म्हणजे या सगळ्यावरचा कळस असतो की ज्याच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार अशा प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे केले जातात. सर्व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, माध्यमिक विभागाचे सर्व शिक्षक हे अतिशय तळमळीनं या विद्यार्थ्यांकडून सगळे कार्यक्रम बसून घेतात आणि अतिशय उच्च दर्जाचे कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे केले जातात. हिंद सेवा मंडळाचे सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व आमचे चेअरमन, त्यामध्ये माध्यमिक विभागाचे चेअरमन सन्मान्य सतीश शेटबूब, उच्च माध्यमिक विभागाचे चेअरमन सन्मान्य दिलीपभाई शहा, प्राथमिक विभागाचे चेअरमन सन्मान्य मोरेश्वरजी धर्माधिकारी आणि बालक मंदिराचे चेअरमन सौ स्मिता बाबी मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य हेरंब कुलकर्णी सर आणि सगळंच सहकारी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि हे परंपरा पाळण्याचं काम करत असतात.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.